मोहने आंबिवलीच्या फुलेनगरमध्ये भटक्या कुत्र्यांचा धुमाकूळ, 8 जण जखमी, नागरिक दहशतीत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अ प्रभागातील फुलेनगर येथे भटक्या कुत्र्यांनी थैमान घातले आहे. 23 मार्च रोजी एका भटक्या कुत्र्याने सलग 8 जणांना चावा घेतल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेषतः 2 लहान मुले गंभीर जखमी असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. भटक्या कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याने स्थानिक रहिवासी त्रस्त झाले आहेत. फुलेनगर परिसरातील नागरिकांनी यापूर्वी अनेकदा महानगरपालिकेकडे तक्रार दाखल केल्या होत्या, परंतु प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे परिस्थिती अधिकच बिकट झाली आहे. भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी पालिकेने ठेकेदार नेमले असले तरी त्यांची कार्यक्षमता अत्यंत कमी आहे. ठेकेदारांना नियमितपणे देयक अदा केली जात नसल्याने त्यांच्या कामाचा वेग कमी झाला आहे आणि परिणामी भटक्या कुत्र्यांची संख्या झपाट्याने वाढली आहे. या कुत्र्यांमध्ये आक्रमकता वाढत असून ते नागरिकांवर हल्ले करण्यास मागेपुढे पाहत नाहीत, असे तेथील स्थानिक नागरिकांनी आरोप केले आहेत. फुलेनगरमध्ये घडलेल्या घटनेनंतर नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. रात्रीच्या वेळी घराबाहेर पडणे धोकादायक बनले असून विशेषतः लहान मुले, वृद्ध आणि महिला दहशतीच्या सावटाखाली आहेत. काही महिन्यांपूर्वी टिटवाळा परिसरात अशाच एका घटनेत भटक्या कुत्र्यांनी हल्ला करून 60 वर्षीय महिलेला गंभीर जखमी केले होते. तिची प्रकृती चिंताजनक बनल्याने पुढील उपचारांसाठी तिला मुंबईतील जे जे रुग्णालयात हलवण्यात आले होते. अशा घटना वारंवार घडत असूनही प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याचे नागरिकांनी आरोप केले. या घटनेनंतर वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ला यांनी तातडीने श्वानपथक घटनास्थळी पाठवले. संबंधित भटक्या कुत्र्यांचा शोध सुरू आहे. भटक्या कुत्र्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी पालिकेने जीवरक्षा संस्था या ठेकेदार संस्थेला जबाबदारी सोपवली आहे. मात्र या संस्थेचे देयक रखडल्याचे त्यांनी कबूल केले आहे. लवकरच यासंदर्भात तातडीने बैठक घेऊन ठोस निर्णय घेतला जाईल, असे त्यांनी स्पष्ट केले आहे.